Azadi Bachao मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी सध्या सोलापूर शहरातील सात रस्ता येथील महानगरपालिकेच्या बस डेपोच्या समोर उभा आहे. तुम्ही पाहू शकता की इथं एक धोकादायक असा एक ड्रेनेजचा चेंबर आहे. हा चेंबर जवळपास आठ फूट खोल असल्याचं एकंदरीत आपल्याला दिसून येत आहे. या चेंबरचं एक अ, अ, झाकण नसल्या कारणाने इथं जी वाहनं जातात ते अनेक वाहनं या ठिकाणी खड्ड्यात खड्डा न दिसल्यामुळं, चेंबर न दिसल्यामुळं अनेक अपघात झालेले आहेत. विशेष करून हा व्ही I P रस्ता मानला जातो. जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी येतात किंवा मुख्यमंत्री येतात किंवा असे काही व्ही व्ही I P लोक येतात तेव्हा त्यांची वाहनं सुसाट या ठिकाणीवरून जात असतात. मिळालेली माहिती अशी आहे की या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा व्ही व्ही I P ताफ्यामधला एक वाहन सुद्धा, जे काळ्या कलरचं वाहन असतंय ते इकडून पुढं होम मैदानकडे जाताना त्याचं चाक देखील इथं अडकलेला होता अशी माहिती समोर आलेली आहे. पण महानगरपालिका असे असतानाही दुर्लक्ष करीत असल्याचं एकंदरीत आपल्याला पाहावयास मिळत आहे. या रस्त्यावरून अनेक शाळकरी लहान मुलं कॉलेज असल्या कारणाने विद्यार्थी जात असतात. तसेच काही दुकान आहेत, महानगरपालिकेचे गाळे आहेत, त्या गाळ्याचे कस्टमर ग्राहक देखील या ठिकाणी इथं जात असताना त्यांना हा चेंबर अचानक खड्डा असल्याचं दिसत नाही, त्यामुळे अनेक जणांचा जीव धोक्यात आल्याचं एकंदरीत पाहावयास मिळत आहे. महानगरपालिका उंटावरून शेळ्या हाकण्याचं काम करते की काय असंच एकंदरीत आपल्याला पाहावयास मिळत आहे. शहरात आपण पाहतोय की कचरा स्वच्छ करण्याचं, अतिक्रमण काढण्याचं काम सुरू आहे जोरात, मात्र अशा पद्धतीचं जीव धोक्यात असल्याचे चेंबर जे आहेत झाकण नसल्या कारणाने इथं महानगरपालिका दुर्लक्ष करून कुणाचं जीव जाण्याची वाट पाहत आहे असा संतप्त सवाल या ठिकाणचे नागरिक व्यक्त करताना पाहावयास मिळत आहे. आझादी बचावसाठी यासीन शेखसह इम्रान सगरी, सोलापूर.